धारूर केज प्रवासादरम्यान बसमध्ये महिलेच्या दागिन्याची चोरी झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये 2,23,600 रुपयाचा ऐवज अज्ञात चोरट्यांनी लंपास केला आहे. सदर घटना दिनांक 2 मे रोजी दुपारी 3:30 वाजता घडली होती. म्हणून या प्रकरणी दिनांक 8 मे 2024 रोजी दुपारी 4 वाजून 36 मिनिटांनी धारूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज दिनांक 9 मे रोजी दुपारी 3:30 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. धारूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये धारूर ते केज प्रवासादरम्यान मेहकर पंढरपूर या बसमध्ये फिर्यादी ही तेलगाव येथून मेहकर ते पंढरपूर बसने प्रवास करत असताना सदरील बस ही धारूर बस स्थानकावर आल्यावर तेथे एक अनोळखी महिला फिर्यादीच्या शेजारी बसमध्ये बसली. सदरील महिलेने तिच्या हातातील बॅग फिर्यादीच्या बॅगवर ठेवून नंतर तिने तिची तब्येत खराब असे सांगून खाली घालून बसली. त्यानंतर या दरम्यान बॅगेतील पॉकेटमधील नेकलेस तसेच 3 तोळ्याचे सोन्याची पट्टी गंठन असा ऐवज तिने चोरी केला. यामध्ये सर्व मिळून एकूण 2,23,600 रुपयाचा ऐवज लंपास झाला आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादी स्वाती रामहरी येडके, वय 32 वर्ष, यांच्या फिर्यादीवरून अज्ञात अनोळखी महिलेच्या विरोधात धारूर पोलीस ठाण्यात कलम 379 भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस हवालदार गवळी हे करत आहेत.